श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आत्मसन्मानासाठी काही लोकांना आपल्या आयुष्यातून बाजूला करावं लागतं, त्याशिवाय आपण सुखी होऊ शकत नाही. मैत्री केली तर जात पाहू नका आणि मदत केली तर ते बोलून दाखवू नका, कारण कोणत्याही बाटलीचं सील आणि दोस्ताचा दिल एकदा तोडला की विषय संपला. मित्र गरज म्हणून नाही तर सवय म्हणून जोडा, कारण गरज संपते पण सवय कधीच सुटत नाही. शब्दच माणसाला जोडत असतात आणि शब्दच माणसाला तोडतही असतात. शब्दच असतात जे कधी रामायण तर कधी महाभारत रचत असतात. कुणी कुणाला अधिक करतो तर कोणी कुणाला वजाबाकी करतो, कोणी कुणाला गुणिले करतो तर कोणी कुणाला भागीकार भागाकार करतो. परमेश्वर मात्र वेळ आली की सगळ्यांना बरोबर करत असतो. ती राहिली तर तुम्ही राहणार, ती नाही तर तुम्ही नाही. ती म्हणजे माणुसकी. ज्यांना आपली चूक समजत नाही अशा लोकांना कधीच त्यांची चूक दाखवण्याचा प्रयत्न करू नका, कारण ते इतके मूर्ख असतात की ते स्वतःची चूक तर मानतच नाहीत, उलट आपल्याला चुकीचं ठरवत असतात. आपले प्रयत्न संपतात तेव्हा हिंमत साथ देत असते आणि जेव्हा आपलीच लोकं तोंड फिरवतात तेव्हा परमेश्वर साथ देत असतो. फक्त स्वतःमध्ये विश्वास पाहिजे. अत्तर सुगंधी व्हायला फुले सुगंधी असावी लागतात आणि नातं सुंदर व्हायला माणसाचा स्वभाव निर्मळ असावा लागतो. समोरच्याच्या गरजेवर आपली किंमत ठरत असते. पायपुसणी कितीही सुंदर असली तरी ती कोणी त्याच्याने हात पुसत नाही. त्याला ईश्वरी निर्णय यात उशीर होतो, पण निर्णय मात्र स्थिर असतो. फक्त माणसाला विश्वास आणि धीर ठेवण्याची गरज असते. लोक बोलतात बाईच्या डोक्यावर पदर असावा, त्यापेक्षा आपल्याच डोळ्याला आदर असावा. जन्माला आलो म्हणून आयुष्य रेटायचं की एक जन्म आहे म्हणून आयुष्य सुंदर जगायचं हे ज्यानं त्यानं ठरवायचं असतं. आजचा माणूस रक्ताच्या नात्यात बेईमानी करतो आणि परक्या नात्यात इमानदारी शोधतो. प्रत्येकाला आपण आवडत पाहिजे, आवडलं पाहिजे हा अट्टहास सोडा. आपल्याला तरी कुठे प्रत्येक जण आवडत असतं. सुख हा साधा सरळ शब्द आहे, पण आयुष्यभर धावायला लावून आयुष्य गिळून घेत असतो. दुःख हा वेदनादायक शब्द आहे, पण आयुष्याच्या प्रत्येक वळणावर जगायचं कसं याचं मार्गदर्शन करत असतो. आपल्या मनातील प्रत्येक भावना ही गुंतागुंतीची असते, ती प्रत्येकाला समजेल असं नाही. मात्र जे आपल्या मनाच्या जवळ असतील त्यांना ती समजल्याशिवाय राहत नसते.
अंधार झाला तर स्वतःच्या सावल्यासुद्धा साथ सोडत असतात. म्हणून आयुष्याच्या वाटेवर एकटं चालण्याची हिंमत ठेवावीच लागते. व्यक्ती समजण्यासाठी एकतर ती गमवावी लागते किंवा कमवावी लागते. आज आयुष्यात येणारा प्रत्येक धडा तुम्हाला उद्याच्या परीक्षेसाठी तयार करत असतो. संवादाची गोळी घेतली की बरीच दुखणी बरी होत असतात. रानामध्ये खत, बाजारामध्ये पत आणि घरामध्ये एकमत असणाऱ्यांचा संसार हा नेहमी सुखाचा असतो. कुणी नाकारला म्हणून कुणाचं श्रेष्ठत्व हे कमी होत नसतं. शांतता ही बऱ्याच समस्येवर औषध असू शकते, पण सर्वच नाही. जेव्हा माणसाच्या स्वाभिमानावर वार केला जातो तिथं तोंड उघडल्याशिवाय पर्याय राहत नाही. मीही चुकू शकतो हे एकदा मान्य केले की अनेक वाद आणि विरोध हे कमी होत असतात. स्पष्ट बोला, पण असं बोला की ज्यामुळे समोरच्याला कष्ट होणार नाहीत आणि तुमचं असलेलं नातं नष्ट होणार नाही. काही लोकांची सवय असते की आपली समोरच्या व्यक्तीबद्दल कानभरणी करतात आणि स्वतः मात्र त्या व्यक्तीसोबत गोड राहतात. म्हणून कधी कुणाच्या सांगण्यावरून कुणाशी नातं बिघडवायचं नसतं. गरजेपेक्षा जास्त हवा असणाऱ्या लोकांना कधीच कोणा कोणत्या गोष्टीचा आनंद हा लुटता येत नसतो. म्हणून कधीही कोणत्याच गोष्टीची हवा नसलेला नसायला हवी. जीवनात कितीही वाईट प्रसंग येऊ द्या, चांगलं वागणं कधीही सोडू नका, कारण शेवटी विजय हा सत्याचाच होत असतो. तुमच्या सवयीवर काळजीपूर्वक लक्ष द्या, कारण सवयी तुमचं भविष्य घडवत असतात. कुणीतरी आपल्याला गमावलं आहे हे आपण सांगायचं नसतं, काळ आपोआप सांगत असतो. सर्वात मजबूत व्यक्ती तो आहे ज्याचं हृदय तुटलं आहे, स्वप्न तुटले आहेत, जवळची माणसं दूर गेली आहेत आणि तरीही तो म्हणतो मी ठीक आहे. आयुष्यात संपण्यासारखं काहीच नसतं, एक नवीन सुरुवात आपली वाट पाहत असते. काही नाती ही आपल्यासाठी बनलेलीच नसतात, आपण उगाच त्या नात्याला आपलं बनवण्यासाठी हट्ट धरत असतो. खरं तर ते नातं घट्ट धरत असतो, ते नातं आपलं नसतं आणि ती व्यक्ती पण आपली नसते. चूक होती, गैरसमज होतात, पण मन दुखावते. आयुष्य आहे ते चालायचंच. वाईट वाटतं, हुरहुर लागते, रडू येतं, शेवटी आयुष्य हे चालायचंच. शेती विकून नोकरी मिळवणं खूप सोपं आहे, पण नोकरी करून शेती विकत घेणं हे खूप कठीण आहे. जो शेतकरी जमीन विकतो तो भविष्यात जमीन कधीच घेऊ शकत नाही, हे एक सत्य आहे. म्हणून फालतू कर्ज करून, जहागीरदारी करून ते दाखवून जमीन विकण्याची वेळ येऊ देऊ नका. अंधारामध्ये माणसाची किंमत होती, उजेड पडला माणसाची किंमत शून्य झाली.
संसाराचा खेळ जिंकण्याचा असेल तर जोडीदार जिथे कमी पडेल तिथे आपण उभे राहायचं असतं. सौंदर्यावर गर्व असण्यापेक्षा संस्कारावर अभिमान असावा. ज्या व्यक्तीला स्वतःच्या चुका कधीच समजत नाही त्या व्यक्तीला तुम्ही कितीही सल्ले द्या, त्याचा काहीही फायदा होत नाही, कारण या जगात स्वभाव बदलण्याचं औषध कुठेच मिळत नाही. आदर त्या लोकांचा करा जे तुमच्यासाठी त्यांच्या महत्त्वाच्या कामातून वेळ काढतात आणि प्रेम अशा लोकांवर करा ज्यांना तुमच्याशिवाय महत्त्वाचं काहीच वाटत नाही. कधी कधी सगळ्यांसोबत असूनही माणूस एकटाच असतो आणि इतकं एकटा असतो की त्याची दुःख, वेदना, बोलणं, आठवणी, स्वप्न, इच्छा हे सगळं फक्त त्याच्या स्वतःपुरताच उरतं पुरताच उरतं. आयुष्यामध्ये जर अडचणी नको असतील तर नको असलेली नाती सांभाळत बसू नका. कधीतरी त्या व्यक्तीला पण समजून घ्यायचं जी व्यक्ती कोणतीही अपेक्षा न ठेवता फक्त तुमच्यावर वेड्यासारखं प्रेम करत असते. फुलांनी कितीही सुगंध दिला तरी ते काम झालं की माणसं त्यांना चुरगळून टाकतात. चांगल्या माणसाचं तसंच तसेच होतं. त्यांनी इतरांच्या जीवनात कितीही सुगंध भरला तरी त्यांचं काम झालं की माणसं त्यांना स्वतःच्या आयुष्यातून वगळून टाकतात. वेळ असेल तोपर्यंतच नातं टिकवण्यासाठी धडपड करा. वेळ निघून गेली की मग तुम्ही केलेलं प्रेम आणि डोळ्यात असलेले अश्रू यांची काहीच किंमत उरत नसते. वंशाला दिवा पाहिजे, घराला आधार देण्यासाठी, दुसऱ्याचं घर जाण्यासाठी नाही. आयुष्यात खूप काही मिळवायचं आहे. उद्याच्या सुखासाठी आज थोडं दुःख सोसावं लागेल. नातं कोणताही असो, वेळ दिल्याशिवाय टिकत नाही. डोळ्यातून निघालेले अश्रू कधी खोटे नसतात, कारण जेव्हा जवळच कोणी जवळचं कोणी समजून घेत नसतं तेव्हाच ते बाहेर येतात. ज्ञान मिळवायचं असेल तर रोज वेगवेगळ्या गोष्टी शिकत राहा. शहाणपणा मिळवायचा असेल तर मनात सा साचलेला नको त्या गोष्टी रोज वजा करत जा. काही माणसाचे दुसरीकडे मन रमलं की आपल्याकडे दुर्लक्ष होतंच. मग आपल्याला कारणे दिली जातात बोलतात न येण्याची. व्हिडिओ कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.